Shri Swami Samarth Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि तुम्हाला आजचा विषय असा होणार आहे बघा, सत्तावीस तारखेपासून आपल्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत. आणि गणपती बाप्पांचं आगमन हे कोणाच्या घरी दहा दिवसांचं असतं, कोणाच्या घरी पाच दिवसांचं, सात दिवसांचं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घरी हे प्रत्येक व्यक्तीच्या घरी वेगवेगळ्या दिवसांसाठी आपण गणपती बाप्पांचं आगमन करत असतो आणि मोठ्या थाटामाटात आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. पण मात्र तुम्हाला सांगू का, गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरात आणत असताना काही नियम जे असतात ते आपल्याला पाळायचे असतात. आणि गणपती बाप्पांच्या मूर्ती आपल्या घरात आणताना का नियम असतात, कारण सार्वजनिक गणपती जेव्हा असतात तेव्हा सार्वजनिकपणे आपण पूजा करत असतो, पण मात्र आपल्या घरामध्ये जी मूर्ती आणत असतो ती मूर्तीला काही नियम लावलेले असतात आणि ते नियम आपण पाळणं खूप आवश्यक असतं. आता गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी, सर्वप्रथम हा बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो आणि त्या पद्धतीनेच मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या घरामध्ये जर तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती जी असते ती छोटीशी असते, ती आपण आणत असतो तर ती कशी असावी. तर सर्वप्रथम मी सांगेल की गणपती बाप्पांची मूर्ती आणत असताना आपल्याकडून म्हणजे एका व्यक्तीकडून ती गणपती बाप्पांची मूर्ती धरली जाईल एवढंच वजन त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीचं असावं, म्हणजे आपण अलगदपणे ती धरू शकतो एवढी गणपती बाप्पांची मूर्तीच आपण आणावी. किंवा काही काही लोक बरीचशी मोठी मूर्ती जी असतात ती आपल्या घरात स्थापना करत असतात, तर अशा पद्धतीने करू नका. कारण या गणपती बाप्पांची मूर्ती आणत असताना त्या मूर्तीचं काही विसर्जन करताना किंवा पूजा करताना काही गोष्टींची विडंबना व्हायला नको किंवा मूर्ती तुटायला नको, ह्या गोष्टींसाठी आपण अशी मूर्ती आणावी की आपल्याकडून सहजपणे एका व्यक्तीकडनं धरली जाईल आणि अशीच मूर्ती आपण आपल्या घरात स्थापन करावी. तसेच तुम्हाला सांगेल, गणपती बाप्पांची मूर्ती आपण घरात स्थापन करत असताना किंवा घरात आणत असताना ती मूर्तीची सोंड जी असते ती डाव्या बाजूला असावी, हे आपण अवश्य बघावं आणि तशीच मूर्ती आपण आणताना आणावी किंवा बुक करत असणार तुमच्याकडे तर बुक करावी. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, गणपती बाप्पांची मूर्ती जी असते तर मूर्तीला जे आसन असतं ते आसन कुठलं नसावं किंवा आजूबाजूला गणपती बाप्पा जे बसलेले असतात बसलेल्या अवस्थेत चालतात किंवा मग मांडी वाळून बसलेले किंवा एक पाय खालीवरती अशा पद्धतीने चालत असतात. पण जे आसन असतं ते बऱ्याच ठिकाणी आपलं आपण बघत असतो. मोर असतात, मोरांचं आसन असतं, हत्ती असतात, हत्तीचं आसन असतं. तसंच तुम्हाला सांगेल बघा, वाघ असतो, वाघ सुद्धा काही काही लोकांचे गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये तुम आपल्याला आढळून येत असतात. तर अशा पद्धतीने आपण कधीही गणपती बाप्पांची मूर्ती आणू नका. तुमच्या घरात जर गणपती बाप्पांची मूर्ती आणत असणार तर त्याला आसन म्हणून उंदीर चालत असतो, कारण उंदीर हा मूषक जो असतो हा चालत असतो, ते म्हणजे गणपती बाप्पांचं आसन आहे, ठीक आहे. त्यामुळे मूषक चालतील, उंदीर जो असेल तो चालेल, पण इतर जे पशु पक्षी जे असतात किंवा प्राणी असतात ते नसावेत, हे आपण काळजी घ्यावी. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असा असतो की गणपती बाप्पांच्या पोटाला जो नागदेवता असतात तशी मूर्ती चालेल का? तर नक्कीच चालेल, काही हरकत नाही, ती मूर्ती चालू शकते, या पद्धतीने चालेल. बऱ्याच ठिकाणी महादेवांची पिंड असते, तर पिंडीवर सुद्धा गणपती बाप्पा विराजमान असतात, बाजूला बसलेले असतात, अशी चालेल का? तर अशा पद्धतीने सुद्धा चालेल. पिंडची पूजा आपल्या घरात होत असते म्हणून चालेल, पण मूर्ती स्वरूपात नसावी असं मला तरी म्हणायचं आहे. महादेवाची मूर्ती असेल किंवा अशा बाबतीत अशा गोष्टी आपण करू नये, एक नियम असतो त्या गोष्टीला, आणि आपल्या घरात मूर्ती स्थापन करताना हे नियम आपण अवश्य पाळावे. तसंच तुम्हाला सांगेल, या मूर्तीची जी उंची असते, तर आपल्या घरात जी मूर्ती आपण आणत असतो त्याची उंची एक फूट किंवा दीड फुटापर्यंत असावी. दीड फूट इनफ असतं, दीड फुटाच्या मूर्तीच्या वरती नसावी. या पद्धतीने आपल्या घरामध्ये ही मूर्ती जी असते आपण स्थापना करू शकतो आणि आपल्या घरामध्ये आणू शकतो. या मूर्ती आपल्या घरामध्ये आपण पूजा करण्यासाठी आपल्या स्वतःसाठी आपण आणत असतो. स्वतः आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी आपल्याला प्राणप्रतिष्ठा करून गणपती बाप्पांची आराधना उपासना त्या दिवसांमध्ये करायची असते, म्हणून आपण ही मूर्ती छोटीशी आणायची असते. आपल्या घरात मोठी मूर्ती आणू नका. परत मी तुम्हाला सांगेल, सार्वजनिक ठिकाणी ज्या मूर्त्या असतात त्या खूप अवाढव्य असतात, मोठ्या आणल्या जातात, त्यामुळे आपल्या घरात आणताना मूर्ती ही छोटी असावी आणि अशा पद्धतीने असावी, सुबक अशी सुंदर मूर्ती असावी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही आपल्या घरामध्ये मूर्ती ही आणू शकतात. चला मग ही होती छोटीशी माहिती. ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांनी नक्कीच ही माहिती जाणून घ्या आणि अशाच पद्धतीने आपल्या घरामध्ये मूर्ती आणा. चला मग इथली माहिती निश्चितच ही खूप उपयुक्त होती आणि खूप आवश्यक होती म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आणि नक्कीच अशा पद्धतीनेच गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती आपल्या घरात स्थापना करावी. चला मग इथेच थांबते. श्री swami samarth.